मित्रांनो, आम्ही निघालो आहोत माथेरानला. ॲक्च्युली आमचा प्लॅन संजय गांधी राष्ट्रीय पार्क बोरिवलीला जायचा होता, पण ठाणे स्टेशनला आल्यावर प्लॅन चेंज केला. बघूया आता पुढे काय होईल माहीत नाही, कारण अचानक आम्ही प्लॅन चेंज केला आहे. कारण कोणत्याही ट्रॅकिंगला किंवा कोणत्याही ठिकाणाला जर भेट द्यायची असेल तर त्याच्यापूर्वी त्या ठिकाणाची सर्व माहिती घ्यायला पाहिजे होती, पण आम्ही काही माहिती न घेता आज निघालो आहे असंच. मुंबईवरून माथेरानला जाण्यासाठी दोन गाड्या जातात, एक म्हणजे खोपोली आणि दुसरी कसारा. कल्याणनंतर ह्या गाड्या स्लो होतात. स्लो झाल्यानंतर आपल्याला नेरळला उतरायचं असतं. चला, नेरळ आलेलं आहे. नेरळला उतरल्यानंतर ईस्टला म्हणजे पूर्वेला जायचं. पूर्वेला गेल्यानंतर एक टॉय ट्रेन म्हणून एक ट्रेन असते, पण आम्ही आता ह्यावेळेस म्हणजे पावसाळ्यात आलो, त्यामुळे ती ट्रेन बंद होती. त्यामुळे आता आम्ही प्रायव्हेट वाहनानं जाणार आहे. पूर्वेलाच बाहेर थोडं रस्त्याला पडले ना तर उजव्या साईडला वाहनं भेटतात, इको वगैरे हे असं, म्हणजे हे वाहनं दिसतात ना, हे वाहनं भेटतात. माथेरानसाठी आता आम्ही निघालो आहोत. एका व्यक्तीला 100 रुपये असं इथं भाडं आहे माथेरानला जायसाठी. निसर्गरम्य वातावरणात गाडीने प्रवास म्हटलं ना तर गाणे ऐकायला खूप मजा वाटते, बरोबर ना?
दुनिया है तुझ में कहीं, तेरे बिन मैं क्या कुछ भी नहीं. मेरी जान में तेरी जान है, ओ साथी मेरे.
मेरी दुनिया है तुझ में कहीं.
मागच्या त्या नेरूळच्या कमानीजवळ ड्रायव्हर चेंज झाला, आता हा दुसरा ड्रायव्हर आला आहे. हा ड्रायव्हर नशेमध्ये असल्यामुळं गाडी एवढी फास्ट चालवते ना, एखादे हवेमधून विमान चालवल्यासारखं. बघा गाडी म्हणजे किती फास्ट चालवते ती, गाडीचा आवाज, फायरिंग बघा त्या गाडीची. बरं जाऊ द्या, आपण गाण्याचा आनंद घेऊया, प्रवास आणि गाण्याचा. चला.
हमारी चाहतों का मिट ना सकेगा फसाना, हमारी चाहतों का मिट ना
चला, माथेरान आलेलं आहे आणि इथं तिकीट पण आहे म्हणजे आत जाण्यासाठी. मुख्य प्रवेशद्वारावर एक पाहुणा भेटला. बिचाऱ्याचा हात, एक हात आणि एक पाय पण नव्हता. त्याला अगोदरच मी खायसाठी असे काही वानेरे भेटतात मग अगोदरच मी आणलं होतं सोबत काकडी वगैरे.
हातात येते.
त्याला दाखवले तर लगेच माझ्याकडे आला.
हम्म.
माथेरानमध्ये 10 पॉईंट आहेत, ते बघण्यासाठी आपल्याला ऑटो पण भेटतात आणि दुसरी गोष्ट घोडे पण आहेत.
घोड्याची स्वारी कितीला आहे?
प्रत्येकाचं म्हणजे भाडं वेगळं असतं. आम्ही आता निघालो आहे असं पैदलच बघावं म्हणलं. ही येणारी घोडी रिकामी, कारण वाहतुकीसाठी वरती गाडी वगैरे जात नाही, त्याच्यामुळे हे घोड्याचाच वापर करतात इथं साहित्य वगैरे वरती नेण्यासाठी.
हे एक प्रकारे गाढवा शहर बारीक होय होय, मोकळे झाली घोडे.
एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. दूजे के होठों को देकर अपने की.
तिची आईला मशीन आहे. खरंच बकत त्रास आहे बिचाऱ्याला.
बघा, हे माथेरानवर म्हणजे मालाची वाहतूक करण्यासाठी असं घोड्याचा वापर केला जातो.
तेच सांगायला मी.
गॅस गाड्या बघा. एकतर आम्ही येतानाच उशीर झाला होता यायला आम्हाला, त्याच्यामुळं आता होईल तेवढं एखादी एक दोन पॉईंट बघतोय आम्ही.
कसलं खतरनाक आहे हे.
आम्ही आता इकडं हार्ट पॉईंट बघायला निघालोय.
ढग हे काय मागचं.
मित्रांनो, आम्ही आता माथेरानच्या पूर्ण माथ्यावर आहोत आणि इथं माथेरान मला वाटतं जमिनीपासून 800 ते 900 मीटर हाईटवर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे म्हणजे मोबाईलला रेंज बिलकुल राहत नाही. आज असं वाटत होतं की मी पूर्णपणे ढगामध्येच आहे, कारण 50 फुटाच्या आणि 100 फुटाच्या पलीकडला परिसर बिलकुल काही दिसत नाही. आता मागच्या साईडला बघा, पूर्ण ढगाने व्यापून टाकलं, झाडं वगैरे असं बाहेरचं म्हणजे जास्त दूरचं काही दिसत नव्हतं. आता समोर बघतोय आम्ही चालू आहे आता हार्ट पॉईंटला. बघूया हार्ट पॉईंटला काय काय दिसते.
हे असं आहे, आता सध्या ढग आल्यामुळं भीती वाटायला, परंतु आता खाली गेल्यामुळं थोडं ढग कमी झाले ना, तर एकदम मोकळं वातावरण दिसले आजूबाजूचं.
ते ढग आल्यामुळं आजूबाजूचं काही दिसत नाही राव, एकदम भीतीच वाटते आता. इथं नकर लोक दिसल्यामुळं नकर बरं वाटलं, नाही तर हृदयाचे ठोके त्या हार्ट पॉईंटनं वाढवले होते. बघा आता इथं तर काहीच दिसत नाही, एकदम पांढरं शुभ्र. बघा समोर बघा आता, अरे आकाशामध्येच उतरल्यासारखं वाटायलंय. <laughs>
अशा वातावरणात फोटोचा मोह कुणाला आवडतो मित्रांनो. फोटो काढले, परत आम्ही त्याला व्हिडिओ घेतला तर अक्षरशः ढगच जवळून पळत होते आमच्या, कारण एवढा आम्ही म्हणजे उंचीवर होतो की हे बघा तुम्हाला हे ढगं दिसतात आता, हे बघा पळालेले ढगं.
काय झाले मग काय.
हे ढगं कसे असतात ते आज कळालं, म्हणजे नुसता धूळ असल्यासारखा असतो पूर्ण. हे बघा जवळून पळालेले दिसतात ना. पावसाळा असल्यामुळं पर्यटक पण जास्त नव्हते आणि ॲक्च्युली आम्ही हे खरं तर चुकीनंच आलो आहे असं. बघा कसं वातावरण आहे बघा, 50 ते 100 फुटाच्या पलीकडलं काही दिसत नाही राव. खाली तिकडं गाव आहे म्हणजे जंगल वगैरे, पण ते तिकडलं सुद्धा दिसत नाही. आता आभाळ आलं होतं आणि गरजत होते, त्यामुळे आम्ही पळत सुटलो आता भीतीमुळं.
उशीर झाला होता बाबा.
सब जम्मू कश्मीर में आए हैं।
बापरे, पूर्ण अंधार झाला, पूर्ण पूर्ण अंधार झाला पूर्ण.
कौन सी दुनिया में?
वर येताना आम्हाला वरतून घोडे सापडले ना, ते आता येताना हे काय बघा सामान घेऊन परत वरती निघाले रिटर्न. आणि हे गॅसच्या भरलेल्या टाक्या घेऊन चालले बघा.
तिच्या आहे.